आम्ही सर्व फॅमिली निघालेलो आहोत कुलदैवत दर्शन घ्यायला.
krishu,
तर सर्वात पहिल्यांदा आम्ही जाणार आहे कुठे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढेही पाहिल्यानंतर कळेलच.
krishu
तर चला तर जास्त व्हिडिओ मी स्टार्ट आता आपण पोचलेलो आहोत
त्या म्हणतात तिथं काढूया.
कुरकुमला. कुरकुमचं मोठं हे मंदिर आहे, खूप जुन्या काळात बांधलेलं मंदिर आहे.
बापरे, पाय भाजतायत.
कुरकुमची फिरंगाई देवी माता हे त्यांचं मंदिर आहे. हे नवीन बांधलेलं मंदिर आहे, याचं अजून बऱ्यापैकी बांधकाम चालूच आहे. तर हे नवीन बांधलेलं मंदिर आहे आणि जे मूळ स्थान आहे तिथे तर हे नवीन बांधलेलं मंदिर आहे आणि जे मूळ स्थान आहे तिथे सुद्धा आपण इथलं दर्शन घेतल्यानंतर गेलेलो होतो. तर हे जे तुम्हाला दिसत आहे प्रवेशद्वार ते मूळ स्थान आहे देवीचं. हे जुनं बांधलेलं मंदिर आहे. तिथे अशा सलग पायऱ्या आहेत. पायऱ्या वगैरे मी मोजलेल्या नाहीत. <laughs> ब्लॉग कसं आहे, प्रवासामध्ये तब्येत वगैरे बिघडून जाते, त्यामुळे तब्येत व्यवस्थित नव्हती, त्यामुळे फार असा ब्लॉग डिटेलमध्ये नाही काढू शकले. पण खूप मजा केली, मस्त असं देवदर्शन झालं, खूप एन्जॉय केला. तर हा जिना सर्व चढून वरती गेल्यानंतर हे असं पूर्ण मंदिर आहे, हे मूळ स्थान आहे. खूप मोठा असा प्रशस्त मंदिराचा परिसर आहे आणि सर्वत्र चारही बाजूंनी फरशा टाकलेल्या आहेत. आम्ही भर उन्हाचं गेल्यामुळे काय झालं, खूप पाय भाजत होते मंदिराला प्रदक्षिणा मारताना.
उभा ते ब्लॉग मध्ये आडवा टाकायला लागतो ना.
तर खूप छान असं दर्शन आम्ही घेतलं आहे आणि त्यानंतर पुढे निघालो. तर दुपारचं टाईम झालेला होता आणि भूक खूप लागलेली होती. मग फिरंगाई देवीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही या सुंदरशा हॉटेलला जेवायला थांबलो होतो. घरून थोडासा टिफिन आणला होता, पण तरीही खूप छान असं जेवण होतं इथे.
कृषिका चला
सुंदर जेवण झाल्यानंतर थोडासा असा झुल्यावर वगैरे बसलो, थोडा वेळ एन्जॉय केला.
चाल ओढ चल.
हो.
तर व्लॉग व्यवस्थित डिटेलमध्ये नाही बनवू शकले, कारण तब्येत व्यवस्थित नव्हती माझी.
नाही नाही
प्रवासामध्ये खूप थोडासा त्रास झाला मलाही आणि krishuलाही. त्यामुळे मग
पालाली बाबा पाला.
सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करा.
भया.
पुढे जायचं आपल्याला, चला. तीन वाजलेत, तीन वाजलेत, चला. हे कॅडबरी कॅडबरी आणली.
तर इथे एक कॉमेडी गोष्ट म्हणजे फुला म्हणजे तुम्हाला काही समजलं नसेल तर krishu जी आहे माझी ती शूजला फुला म्हणते, तर तिनं तिचाच नवीन
व्हिडिओच आहे नुसता, फोटो नाही.
वरती बघ.
शोध लावलेला आहे.
तिथून निघाल्यानंतर आम्ही भैरोबाचं जे मंदिर आहे तांब्यामध्ये, जे आमचं मूळ गाव आहे, तिथे गेलो. तिथून दर्शन घेतल्यानंतर पुढे रस्त्यातच मोरगाव होतं, त्यामुळे म्हटलं गणपतीचं सुद्धा दर्शन होऊन जाईल म्हणून मोरगावला आलेलो आहे. इथे आजूबाजूला बरंचसं असं घेण्यासारखं आहे. मुलींचं माहिती आहे तुम्हाला, गेलं की शॉपिंग वगैरे हे ते बरंच काय काय असतं. तर इथे खूप साऱ्या अशा शॉपिंगसाठी सुद्धा खूपच गोष्टी आहेत मोरगावमध्ये. तर त्यानंतर मग मंदिरामध्ये प्रवेश केला. इथे दुर्वांची माळ घेतली होती कृषिकासाठी, गणपतीला वाहण्यासाठी. तर हे मोरगावचं मोठं असं मयुरेश्वराचं मंदिर आहे. गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर आपण आलेलो आहोत पालीला खंडोबा दर्शनासाठी. कृषिका खूपच आनंदी होती, दिवसभर अगदी जेवलेली सुद्धा नव्हती. गाडीमध्ये थोडासा तिलाही त्रास झाला, तरीसुद्धा इथे krishuला देवदर्शन खूपच आवडतं, खूपच खुश होती ती. हळदीमध्ये तर इतकी सुंदर खेळत होती.
अरे जागं मांडी घालून बसलेली ती.
तर आजचा देवदर्शनाचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूयात पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye.